नमस्कार, माझं नाव शकुंतला महादेव पाटील, सांगली जिल्हा, तालुका तासगाव. भडंग आम्ही हे आमचं पांढरे मुरमुऱ्या चिरमुरे असतात, ते चिरमुऱ्याला आम्ही शेंगदाणे, मसाला, हळद हे सगळं घालून आम्ही मिक्स करतो आणि मग त्याचा भडंग होतो. जास्त तेल पण नाही, नुसतं फोडणी देतो. तीन क्वालिटीच्या मिरच्या, एक बेडगी, देशी, गुंटूर, हे तीन क्वालिटीच्या मिरच्या वर त्याला खडा मसाला, जिरे, लसूण, हे मसाला आमचा म्हणजे आता दुसरी पण करत असेल पण ते आमच्या गावाकडचं जरा वेगळं आहे. कुठलीही भाजी केली तर अगदी स्वा स्वादिष्ट बनते. सत्तर रुपयाला भडंग देतो. आणि हे मसाला सगळ्यांच्यापेक्षा क्वालिटी आमची कळायसाठी आम्ही थोडं दहा रुपये कमीनच देतो. का तर आता सगळ्यांना क्वालिटी माहीत आहे, सगळ्यांनी भाजी करून आणि परत आमचं सगळं आणि परत घेतले. गॅरंटी माल देतो, हे एक महत्त्व आहे.